नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q P S I दोन हजार अकरा. महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची एकूण सदस्य संख्या रिकामी जागा आहे. एक दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोन एकोणवीस, तीन अठ्ठेचाळीस, चार सदुसष्ट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार सदुसष्ट. पुढील P Y Q S O दोन हजार अकरा. जास्तीत जास्त किती दिवस अर्थविषयक विधेयक राज्यसभा स्वतःकडे ठेवू शकते? एक सात, दोन पंधरा, तीन सोळा, चार चौदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार चौदा. पुढील पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस. खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषद हे सभागृह नाही? अ बिहार, ब कर्नाटक, क केरळ, ड राजस्थान. पर्यायी उत्तरे: एक फक्त अ आणि ब, दोन फक्त क आणि ड, तीन अ ब आणि क, चार फक्त ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन फक्त क आणि ड. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. भारतीय संविधानाच्या कलम एकशे चौपन्नप्रमाणे राज्याची कार्यकारी सत्ता रिकामी जागा यांच्याकडे देण्यात आली आहे. एक मुख्यमंत्री, दोन मंत्रिमंडळ, तीन राज्यपाल, चार यापैकी नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन राज्यपाल. पुढील P Y Q combine B October दोन हजार बावीस. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात मुख्यमंत्री यांची कर्तव्ये स्पष्ट केली आहेत? एक कलम एकशे त्रेसष्ट, दोन कलम एकशे सहासष्ट, तीन कलम एकशे सदुसष्ट, चार कलम एकशे चौसष्ट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन कलम एकशे सदुसष्ट. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.